मंडळी, आपण आता आलो आहे कर्दे बीचवरती. इकडे बघताय छान असा लोगो आहे. चला जाऊया बीचवरती. इकडे बघताय बीचवरती बघा छोटे छोटे हॉटेल्स. बघा बघा तिकडे गाडी अडकली बघा, हे बघा. कारण इकडे बीचवरती ना बघा छोट्या छोट्या गाड्या खूप अडकतात. हे बघा बघा गाडी अडकले. तर मंडळी आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर आणि थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या ह्या आजच्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी सर्व बीचवरती एन्जॉय करण्यासाठी बघताय खूप अशी पर्यटक लोक ह्या मुरुड बीचवरती एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, कोकणातील आमचं दापोली शहर हे सध्या पर्यटनाच्या दृष्टीने खूप विकसित आणि प्रचलित होत चाललं आहे आणि त्याच अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. तर थर्टी फर्स्ट डिसेंबरचा हा म्हणजे दापोलीमध्ये थर्टी फर्स्ट डिसेंबर हा एन्जॉय करण्यासाठी, नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी खूप असे पर्यटक लोक दापोलीमध्ये येत असतात. आणि आज आपण प्रथम जाणार आहोत लाडघरमध्ये, नंतर कर्देमध्ये आणि नंतर मुरुड, असे तीन बीच आपण कव्हर करणार आहोत. तर बघूया ह्या बीचवरती ना पर्यटक लोकांची गर्दी पाहणार आहोत. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी किती पर्यटक लोक आलेले आहेत आणि या बीचवर काय माहोल आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नसून चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला मंडळी, आता संध्याकाळी जवळजवळ पावणे सहा वाजायला आलेत आणि मी आता चाललो आहे, आता दापोलीमध्ये आहे आणि आता थेट चाललो आहे लाडघरमध्ये. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बनून राहा. तर मंडळी आपण आता आलो आहे लाडघर या गावामध्ये आणि इकडे बघताय आपल्याला इकडे लेफ्ट साईडला जायचं आहे बीचवरती. तर बघा बोर्ड लाडघर समुद्र किनारा आणि आपल्या इकडे हा सरळ रोड जातो ना तो लाडघरमधील दत्त मंदिर आहे तिकडे, आणि तसाच पुढे रोड जातो तो कर्दे रोड, कर्दे गावामध्ये जातो, कर्दे बीचला. तर आपण तिकडे देखील जाणार आहोत, पण प्रथम आपण इकडे लाडघर बीचला जाऊन येऊया. चला मंडळी, आपण आता आलो आहे लाडघर बीचवरती आणि इकडे बघताय सनसेट देखील व्हायला आलेला आहे आणि पर्यटकांची गर्दी बघताय, खूप पर्यटक लोक आलेले आहेत आणि इकडे राईड देखील खूप आहेत. हे बघा खूप राईड आहे तिकडे. अजून थोड्या वेळाने अजून पब्लिक येईल बीचवरती.
खूप अशी पब्लिक आलेली आहे तिकडे पर्यटक लोक. आणि इकडे बघताय सर्व इकडे हॉटेल्स आहेत, एकदम बीचला लागूनच सर्व हॉटेल आहेत आणि रोड देखील एकदम जवळच आहे सगळं. इकडे मंडळी लाडघर बीचवर ना फारसे मोठे हॉटेल नाही आहेत, पण हॉटेल असे खूप आहेत, होमस्टे तुम्हाला खूप पाहायला मिळतील. आणि इकडे बघताय सर्व रोडच्या साईडने सर्व गाड्या लागल्या आहेत. बघा भरपूर असे पर्यटक लोक आलेले आहेत वर्षाचा शेवटचा दिवस एन्जॉय करण्यासाठी समुद्र बीचवरती. हे सर्व लाडघरवरती सर्व माहोल आहे. अजून थोड्या वेळाने खूप पब्लिक लोक येतील. इकडे राईड आहेत वेगवेगळ्या पाहायला मिळतील आपल्याला. तर मंडळी इकडे बघताय पर्यटक लोक आपल्याला भेटलेत आणि इकडे समोर आपले काका भेटले. काका तुम्ही कुठच्या गावचे?
आम्ही पुणे पुण्याचे.
पुण्याचे. आणि तुम्ही आता वर्षाचा शेवटचा दिवस थर्टी फर्स्ट हां एन्जॉय करण्यासाठी आलेलात, तर लाडघर बीचवरती येऊन कसं वाटतंय तुम्हाला?
मी वर्षाच्या शेवटचा दिवस जे आहे साजरा करण्यात मस्त वाटतं आहे. यातलं म्हणजे जे मग मुलांसंग ब बघण्यासाठी अतिउत्तम.
हां, आणि हो हॉटेलमध्ये आहात का होमस्टेमध्ये आहात?
मी homestay
होमस्टेमध्ये आहात ना. कसे आहेत होमस्टे इकडचे?
चांगले आहे.
चांगले आहेत ना. इकडलं वातावरण तुम्हाला आवडलं का?
आवडलं, मस्त वातावरण.
वर्षातून किती वेळा येतं इकडे?
दोन तीन वेळा आम्ही ते येतो.
हां म्हणजे हां मुला सुट्टी लागली की म्हणजे लाडघर बीचला जाता की बाकीच्या बीचवरती पण जाता?
मुलांना सुट्टी लागली की येतो.
कर्दे, मुरुड,
बाकीच्या बीचमध्ये पण जातो, जाता असं हे श्रीवर्धनमध्ये पण जातो आम्ही.
हां हां तिकडे पण जाता. हां, धन्यवाद काका.
हो.
मंडळी इकडे बघताय आता पाण्यातला राईड चालू आहे तिकडे. या बघा आपण आता ह्या काकांची बाईट घेतली. चला तिकडे बघताय नवीन नवीन राईड आलेला आहे तिकडे, मस्त सनसेट व्हायला देखील आलेला आहे. आणि ह्या बघा या टेकडीवरती दत्त मंदिर आहे, एकदम फार वर्षापूर्वीचं दत्त मंदिर आहे. कधी आलात लाडघर बीचला तर नक्की व्हिजिट करा, खूप जुनं मंदिर आहे आणि बघण्यासारखं आहे. चला मंडळी आपण आता इथे जास्त काही शूट नाही करणार, थोडंसं शूट केलं आहे म्हणजे तुम्हाला या लाडघर बीचवरती तुम्ही पाहिलं असेल, जास्त काही एवढा माहोल नाही, तरी पण भरपूर अशी पर्यटक लोक आलेले आहेत. आपण आता डेलीला जाणार आहोत, कर्दे बीचला जाणार आहोत, तिकडे ते तिकडच्या कर्दे बीचवर बघूया काय माहोल आहे तो. चला मंडळी आपण आता आलो आहे कर्दे बीचवरती. इकडे बघताय छान असा लोगो आहे. चला जाऊया बीचवरती. आणि रस्त्यालगतच मित्रांनो खूप अशा गाड्या लागलेल्या आहेत पर्यटक लोकांच्या. आणि इकडे देखील खूप गर्दी आहे. हे बघा मस्त इकडे बीचवरती गाड्या गेलेल्या आहेत. तुम्ही उतरूया.
इकडे बघताय बीचवरती बघा छोटे छोटे हॉटेल्स. बघा बघा तिकडे गाडी अडकली बघा, हे बघा. कारण इकडे बीचवरती ना बघा छोट्या छोट्या गाड्या खूप अडकतात. हे बघा बघा गाडी अडकले, पुलणीमध्ये रुतले गाडी. इकडे बघताय मस्तपैकी हॉटेल लागलेले आहेत. काळोख पडला की बघा इकडे हॉटेल सर्व फुल होतील हे छोटे छोटे. हे बघा दोन गाड्या तिकडे रुतलेल्या आहेत. हे बघा इकडे देखील खूप असे पर्यटक लोक आहेत, मस्तपैकी निवांतपणे एन्जॉय करत आहेत. आणि आता जवळजवळ मंडळी संध्याकाळचे वाजलेले आहेत, सव्वा सहा वाजलेले आहेत. मंडळी तुम्ही जर फिरण्यासाठी एन्जॉय करण्यासाठी जर इकडे बीचवरती येत असाल ना तर मुरुड आणि कर्दे ह्या दोन ठिकाणी ना बीचवरती हॉटेल खूप मोठे मोठे आहेत, तुम्हाला राहण्या खाण्याची उत्तम सोय होईल. आणि प्रथम आपण गेलो लाडघरमध्ये, लाडघरवरती लाडघरमध्ये दोन तीनच हॉटेल मोठे आहेत, बाकी homestay खूप आहेत. आणि इकडे कर्देला तर खूपच मोठे मोठे हॉटेल आहेत ह्या साईडला. हे बघा हा इथे एक आहे, तो पाठीमागे, त्याच्या पाठीमागे आणखी दोन तीन हॉटेल आहेत. आणि तिकडे <clears throat> फारशी homestay तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा फोर व्हीलरने कसं केलं आहे. तसं म्हटलं ना मंडळी, शनिवार रविवार सुट्टी असते ना तेव्हा देखील पर्यटक लोक खूप येतात एन्जॉय करण्यासाठी या बीचवरती. आणि आज तर थोडी जास्तच आहे पब्लिक. आणि मंडळी आज आज वार आहे मंगळवार, तर जेव्हा शनिवार रविवार सुट्टी असते म्हणजे आता शनिवार सुट्टी गेली ना तेव्हा देखील खूप पर्यटक लोक या कर्दे मुरुड बीचवर दापोलीमध्ये पर्यटनासाठी आली होती. पण आपण तेव्हा आलो नाही, कारण आपल्याला थर्टी फर्स्ट डिसेंबरचा जे माहोल तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा होता, त्यामुळे मी ह्या आजच्या दिवशी आलो. आणि मंडळी आज थर्टी फर्स्ट डिसेंबर तर आज वर्षभराचा शेवटचा दिवस, तर तुमचा देखील हा संपूर्ण वर्ष खूप चांगला गेला गेला असेल. आणि आता येणारं पुढचं वर्ष दोन हजार पंचवीस ते देखील खूप छान प्रकारे आणि म्हणजे तुम्हाला सुखासमाधानाचा लाभो हीच आपले ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला कदाचित मित्रांनो आज बघूया आमच्या गावामध्ये आता म्हणजे मित्रमंडळींची पार्टी आहे की नाही ते, जर असेल तर तो व्हिडिओ असेल, तर तो तो व्हिडिओ एक तारखेला येईल, म्हणजे एक जानेवारी म्हणजे दोन हजार पंचवीसला. आणि आता हा कदाचित मी आजचा आजच्या व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया नेटवर्क साथ देईल त्याच्यावरती आहे. तर व्हिडिओ आज पडला तर ठीक, नाही तर मग उद्या पडला तर तुम्हाला पुढील वर्षाच्या खूप खूप म्हणजे दोन हजार पंचवीस येणारे वर्ष तुमचं सुखासमाधान जाऊन हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि चला आपण जास्त काही इथे थांबणार नाही, थोडंसं शूट केलं आहे. आणि पर्यटक लोक देखील खूप आलेले आहेत आणि इकडे देखील छोट्या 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 मोठ्या राईड आहेत. इकडे बीचवरती गाड्या आलेल्याच आहेत. चला जास्त काही आपण शूट नाही करणार. ते बघा राईड करतात इकडे. चला मंडळी आपण आता जाऊया मुरुडमध्ये. मुरुडमध्ये मुरुड बीचवरती बघूया काय माहोल आहे तो. आणि इकडे आता हॉटेलमध्ये डीजे वगैरे लागलेले आहेत. आज खूप माहोल अगदी बघण्यासारखा असतो, पण आपण आता संध्याकाळचं सर्व शूट करतोय. मंडळी आजच्या व्हिडिओच्या थंबनेलसाठी हे हा लोगो खूप छान वाटेल ना, कर्दे हाच ठेवूया आपण. तर मंडळी आपण आता आलो आहे मुरुड बीचवरती. कर्दे बीचवरूनच मी आलो डायरेक्टली. व्हिडिओ थोडी ब्लर येते. इकडे बघता इकडे मुरुड बीचवरती खूप गर्दी असते पर्यटक लोकांची, खूप म्हणजे खूपच खूप अशी पर्यटक लोक आलेले असतात इकडे एन्जॉय करण्यासाठी, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी. जास्त करून तुम्हाला या बीचवरती मुरुड बीचवरतीच गर्दी पाहायला मिळते. चला आपण आता गाडी थोड्या वेळ थांबवूया आणि थोडं शूट करूया. इकडे ना मंडळी तुम्हाला मुरुड बीचवरती खूप राईड पाहायला मिळतील. इकडे बघताय उंट, तिकडे घोडागाडी. इकडे जास्त माहोल का आहे तर तिथे आता सर्व राईड चालू आहेत पाण्यामधील. सर्व इकडे इकडे बघताय तर छोट्या छोट्या गाड्या देखील आहेत. आणि इकडे बघताय पर्यटक लोकांच्या गाड्या बघा, या बघा फुल अगदी फुल म्हणजे फुल भरलेलंच आहे सर्व. आणि सनसेट होऊन गेलेला आहे. मंडळी आता संध्याकाळचे जवळजवळ साडेसहा वाजायला आले आहेत आणि मी आलोय मुरुड बीचवरती. आणि इकडे खूप अशी गर्दी आहे पर्यटक लोकांची. इकडे बघताय सर्व राईड चालूच आहेत पाण्यामधील आणि इकडे बीचवरील. या छोट्या छोट्या गाड्या आहेत, लहान मुलं देखील बघताय मस्तपैकी एन्जॉय करतायत.
मंडळी, आपण प्रथम गेलो होतो लाडघर बीचला, नंतर कर्दे बीचला आणि आता आलोय मुरुड बीचला. तर कर्दे बीच आणि लाडघर बीच खूप एकदम जवळजवळ आहेत आणि आता मुरुड बीचच्या पुढे अगदी पाळंदे बीच, सालदुरे असे बीच लागूनच आहेत तिकडे पुढे. आणि नंतर पाळंदेच्या पुढे हरणाई फिश मार्केट, हरणाई बंदर, तो स- संध्याकाळी जवळ चार वाजता असतो, पण आता आपण जाऊ शकत नाही. तिकडे गेलं तर खूप कालोख होईल आणि मग व्हिडिओमध्ये काय दिसणार नाही तुम्हाला. तर आता मी व्हिडिओ हा हे मुरुड बीचवरतीच सर्व करणार आहे शूट थोडंफार आणि मग घरी जाणार आहे. तर थोडंफार आता बघूया पर्यटक लोकांचा माहोल. इकडे हॉटेलवरती डीजे वगैरे लागले आहेत, इकडे राईड चालू आहेत. चला मंडळी, इकडे आता फोटोशूट वगैरे चालूच आहे. इकडे रील देखील खूप बनवत आहेत. थोड्या वेळात आता काळोख होईल. तर मंडळी, व्हिडिओ देखील इथेच थांबवत आहोत. तुम्हाला आजचा हा थर्टी फर्स्ट डिसेंबरचा हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढील वर्षाची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ इथेच थांबवतोय. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तत्पूर्वी मंडळी, इथपर्यंत आलात तर चॅनल आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.